मिरजेतील एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये उपचारासाठी से असलेल्या मनोरुग्णांनी उमळवाड येथील प्रसिद्ध असलेले झाडू बनवले ते व ते दीपावलीच्या निमित्ताने विक्रीसाठी मिरजेत आणण्यात आलेत मनोरुग्णासाठी काम करणाऱ्या एस व्ही सामाजिक संस्थेने पुढाकार घेत मनोरुग्णांना प्रोत्साहन देत त्यांच्याकडून झाडू बनवून घेतलेत अत्यंत सुरेख आणि सुबक झाडू मनोरुग्णांनी बनवलेत समाजात कोणताही मनोरुग्ण कोणतेही काम करण्यासाठी सक्षम नसतो असा समज असणाऱ्यांना मनोरुग्णांनी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आपली कला सादर केली मनोरुग्णांनी कामासाठी दाखवलेली तयारीनी संस्थेने त्यांना दिलेले पाठबळ या जोरावर मनोरुग्णांनी अशक्य अशी गोष्ट करून दाखवली आहे तर उत्तम सुबक आणि देखणे झाडू मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये बनवले आता तेच झाडू खास दीपावलीनिमित्त विक्रीसाठी मिरजेतील पोलीस ठाणे आवारात लक्ष्मीपूजनच्या दिवशी विक्रीसाठी स्टॉलच्या माध्यमातून ठेवण्यात आले आहेत तर मनोरुग्णांच्या पुनर्वसनासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देणगी नको मात्र मनोरुग्णांनी तयार केलेल्या वस्तू खरेदी करून प्रोत्साहन द्यावे या थीमखाली हा उपक्रम एस मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरकडून राबविण्यात आला तर उद्घाटनप्रसंगी पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी या उपक्रमाचे कौतुक करत मनोरुग्णांनी कष्ट घेऊन तयार केलेल्या वस्तू खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन मिरजकर नागरिकांना केले यावेळी अस्वी मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरचे संचालक श्रीकांत लोखंडे भाजपचे नेते गजेंद्र कल्लोडी ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंदे संचालिका वर्षा लोखंडे हे उपस्थित होते

त्यांच्याकडून त्यांना स सक्षम करावं असं मी जनतेला आवाहन करतो आणि ह्या लोकांचं पुनर्वसन व्हावं याकरिता जे ह्या मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटर आहे त्याचा मी आभार मानतो जय